एक प्रश्न एक गुण. बेचाळ मीटर लांबीची पट्टी सहा ठिकाणी सारख्या अंतरावर कापली तर प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा निघेल? बघा मित्रांनो, इथे ही जी दिसत आहे ना निळ्या कलरमध्ये, ही कन्सिडर करा की बेचाळ मीटरची लांबीची पट्टी आहे. ठीक आहे, एकूण लांबी किती आहे याची? बेचाळ मीटर. ठीक आहे, तर काय म्हटलेलं आहे, सहा ठिकाणी सारख्या अंतरावर कापली. बघा सहा ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, ती कापण्यात आलेली आहे. तर बघा मी इथे ऑलरेडी रेषा दिलेल्या आहे, इथे एकदा इथे कापली, दुसऱ्यांदा इथे कापली, तिसऱ्यांदा इथे कापली, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा. तर हे सहा ठिकाणी ही जी रेष दिसत आहे ना, इथे सहा वेळा कापली. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही सहा ठिकाणी जर कापली ना तर एकूण तुकडे किती बनतात, त्याच्यापेक्षा एक जास्त. समजलं का? इथे सहा वेळा कापली म्हणजे सहा ठिकाणी कट करण्यात आले ते कापड किंवा ती पट्टी. तर सहा ठिकाणी कापली तर एकूण तुकडे किती भेटतील, त्याच्यापेक्षा एक जास्त. मोजा आता वाटलंच तर. हा झाला पहिला तुकडा, हा झाला दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा सातवा. समजलं का मित्रांनो? सहा ठिकाणी जर कापली तर एक तुकडा एक्स्ट्रा म्हणजेच टोटल सात तुकडे भेटले. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, एकूण किती आहे मित्रांनो हे बेचाळ मीटर. समजलं का? हे बेचाळ मीटर आहे. तर तुम्हाला त्या एका तुकड्याची लांबी काढायची आहे. हे जे एवढा भाग आहे ना याची लांबी काढायची आहे. तर जितके तुकडे होते ना मित्रांनो त्याने या बेचाळला भाग द्यायचा. समजलं का? तर तुकडे किती झाले मित्रांनो, एकूण सात तुकडे भेटले आपल्याला. तर त्या सातने भागू, जितके तुकडे असतात त्याने भागायचे असते. तर सातने जर बेचाळला भागलं तर किती झाले मित्रांनो, सात पाच पस्तीस, सात गुणिला सहाचं उत्तर सेवन सिक्स जा फोर्टी टू. तर इथे उत्तर काय आलं मित्रांनो, हे सहा. तर हे सहा काय आहे मित्रांनो, हे सहा मीटर. लक्षात आलं का? सहा मीटर अंतरावर कट करण्यात आलाय मित्रांनो. हे जे अंतर आहे ना इथून हे इतकं, हे आहे मित्रांनो सहा मीटर. समजलं का? तर इथे विचारलेला प्रश्न काय होता, तर प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा असेल, तर एक तुकडा सहा मीटर लांबीचा असेल. समजलं का मित्रांनो? हा सहा मीटर. तुम्हाला जर डाऊट असेल तर बघा चेक करून बघा. बघा पहिला तुकडा सहा मीटर, दुसरा तुकडा सहा मीटर, तिसरा पण तुकडा सहा मीटर, चौथा पण मित्रांनो असा सहा मीटर, पाचवा सहा मीटर, सहावा सुद्धा सहा मीटर आणि अधिक सातवा किती आहे सहा मीटर. यांची जर बेरीज केली तर मित्रांनो बेचाळ येते का, तुम्ही चेक करा. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, सहा आणि सहा बारा, ठीक आहे, हा तीन आणि तीन सहा आणि एक सात. समजलं का? सहा गुणिला सातचं उत्तर काय आलं मित्रांनो, बेचाळ, बरोबर आहे. समजलं का? तर आपली लांबी किती आली मित्रांनो त्याची, एका तुकड्याची सहा मीटर याचं उत्तर राहणार मित्रांनो, ऑप्शन डी. समजलं नसेल मित्रांनो तर प्लीज कमेंट करा, कारण की हे गणित जे आहे हे आहे सोपे, पण जेव्हा सॉल्व्ह करताना तर विद्यार्थी काय चूक करतात मी तुम्हाला हेही सांगतो. विद्यार्थी चूक काय करतात माहिती आहे मित्रांनो, इथे चुकून ते सातने न भाग देतात, सहाने भाग देतात.
समजलं का? सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, सिक्स सेवन जा फोर्टी टू असं उत्तर सॉल्व्ह करतात. ही विद्यार्थ्यांची होणारी चूक सांगत आहे मी. इथे किती आहे, सहा ठिकाणी कट केल्यानंतर ते सहाने भाग देतात, सहा सिक्स सेवन जा फोर्टी टू, तर त्यांना काय वाटते सहा मीटर सॉरी सात मीटर लांबीचा का एक तुकडा भेटला, हे त्यांचं चुकते. तर इथे ऑप्शन दिलेला असतो बघा, ऑप्शन सी आहे. समजलं का? विद्यार्थ्यांची होणारी चूक सुद्धा मी सांगत आहे तुम्हाला.